नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता विठू माऊलीची दिंडी सुधाकर भाऊंच्या घरी आलेली असते. सुधाकर भाऊ मात्र भरून पावलेले असतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. ते आता एका पायाने लंगडत लंगडत आता कसे तरी हॉलमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस सत्या लगेच ती विठू माऊलीची मूर्ती आपल्या हातात घेतो आणि अशी बापासमोर धरतो. सुधाकर भाऊ मात्र रडत रडत आता विठू माऊलीचं दर्शन घेतात. त्याच वेळेस सत्या लगेच आता ती मूर्ती आपल्या डोक्यावरती घेतो आणि आता भजनात दंग होऊन नाचू लागतो. भजन गात असतो, नाचत असतो. हे सगळं बघून मीरालाही खूपच आनंद झालेला असतो. मीराही आता हात जोडून विठुरायाचं दर्शन घेते. त्याच वेळेस इकडे निरूपा, पंकज आणि देविकाला मात्र खूपच कसं तरी होतं, कारण हे सगळं नक्की या सत्यानेच केलं असेल असं त्यांना समजलेलं असतं. त्याच वेळेस आता सत्या अभंगात नाचत गात आता ती विठुरायाची मूर्ती घेऊन आपल्या देवाऱ्यात येतो आणि देवाऱ्यात आता ती विठुरायाची मूर्ती टेकवतो. आता मात्र सगळेजण त्या मूर्तीकडे एकटक बघत असतात, कारण असं खरोखर साक्षातच विठुरायाचं दर्शन झालं की काय असं वाटत असतं. त्याच वेळेस आता सत्या लगेच आपल्या खिशात एक छोटासा टाळ असतो, त्या छोट्याशा मुलाला तो टाळ देतो आणि त्याच्याकडचा मोठा टाळ घेऊन आता वारकऱ्यांबरोबर टाळ वाजू लागतो. आता गोल गोल सगळे वारकरी नाचत असतात, गात असतात, अभंग म्हणत असतात. सुधाकर भाऊ मात्र टाळ्या वाजत असतात, त्यांना खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ आता लगेच इकडे देवाऱ्यात जे देव ठेवलेले असतात विठुरायाच्या मूर्तीजवळ येतात आणि खाली बसतात. त्यांना धडचं नीट बसताही येत नसतं, कारण पाय दुखत असतो ना. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बाबा सावकाश बसा. आता निरूपा लगेच मीराकडे रागाने बघू लागते. आता सुधाकर भाऊ विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीसमोर हात जोडतच रडतच म्हणू लागतात, विठुराया तू आज माझ्या घरी आलाय, माझं घर भरून पावलंय. खरंच मला वाटलं नव्हतं आज तुझं दर्शन घडेल. दरवर्षीप्रमाणे मी तुझ्या पालखीचं दर्शन घेतोच विठुराया, पण आज असं वाटलं होतं आज या सगळ्याला खंड पडणार, हे सगळं थांबणार, पण नाही विठुराया, तू या भक्ताच्या मदतीला धावून आलाय, तू माझ्या दर्शनासाठी माझ्या घरी आलाय, तुझे आभार मी कधीही विसरणार नाही. असे म्हणत आता लगेच सुधाकर भाऊ विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं दर्शन घेतात आणि त्या मूर्तीकडे डोळे भरून बघत असतात. मीरालाही मात्र खूपच बरं वाटतं, कारण बाबांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद दिसत असतो. तेवढ्यात लगेच आता दिंडीतले वारकरी येतात आणि म्हणू लागतात, माऊली, अहो आपला विठुराया हा जगाचा माऊली, आणि जर भक्ताला देवाकडे येता येत नसेल ना तर आपला विठुराया नक्कीच त्याच्याकडे येतो आणि म्हणूनच तुमच्या या वारीत खंड पडला नाही. दरवर्षीप्रमाणे तुम्हाला आपल्या विठू माऊलीचं दर्शन झालं म्हणजे झालं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो खरंच खरंच मी तुमचे आभार कसे म्हणणार तेच कळत नाही. असे म्हणून सुधाकर भाऊ लगेच आता उठून उभे राहणार, पण त्यांना पायाने काही फारसं जमत नसतं. तेव्हा मीरा पटकन सुधाकर भाऊंचा हात पकडायला येणार.
आणि हळूच आता त्यांना उठवणार. ते सुधाकर भाऊ लगेच मीराला असा हात करून थांबवतात आणि म्हणू लागतात, मला कुणाची बी गरज नाही, मी स्वतः सगळं करू शकतो. आता मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. हे सगळं बघताच मात्र पंकज, देविका, निरूपा तिघेही खूप खुश झालेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ हात जोडत ते वारकऱ्याला म्हणू लागतात, खरंच तुमचे आभार कसे मानू ना तेच कळत नाही. आज तुम्ही माझ्या घरी आलाय, एवढा आनंदाचा दिवस कधीही माझ्या घरी येणार नाही पुन्हा. माझं घर भरून पावलंय, तुमचे आभार कसे मानू ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता ते वारकरी म्हणू लागतात, नाही हो, आम्ही कोण तुमच्या घरी येणार आहे? खरं तर हे सगळं तुमच्या मुलांनी केलंय, कारण तुम्हाला आज विठू माऊलीचं दर्शन घेता येणार नाही म्हणून तुमच्या मुलाने आम्हाला घरी बोलावलं. आणि मग आता आपला विठुराया कसा असतो, भक्ताला जर येता येत नसेल ना तर तो स्वतः येतोच, म्हणून आज देवाने तुम्हाला स्वतः घरी येऊन दर्शन दिलंय. आता मात्र सत्यजित टाळ वाजवत भजन गात असतो. हे सगळं बघून सुधाकर भाऊंनाही खूपच बरं वाटतं, कारण हे सगळं घडून आणलंय ते सत्यजितने, हे त्यांना समजलेलं असतं. आता सुधाकर भाऊ डोळे भरून सत्यजितकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता ते वारकरी म्हणू लागतात, हे बघा आता तुमचं दर्शन झालं ना, आता आमची निघण्याची वेळ झाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, माऊली एक मिनिट, मला ना काहीतरी देणगी द्यायची हो दिंडीला, विठू माऊलीच्या पालखीसाठी मला स्वतःहून काहीतरी पैसे द्यायचे. तेव्हा ते माऊली म्हणू लागतात, हे बघा आम्ही असे कुणाकडनंही पैसे घेत नाही, पण जर तुम्हाला तुमच्या स्वइच्छेने द्यायचे असेल तर तुम्ही तुमच्या हाताने काय द्यायची ती पावती लिहू शकता. आम्ही ते पैसे देवाच्या ट्रस्टच्या पैशात टाकू. आणि म्हणजे कसं जिथे तिथे आता विठुरायाचे सगळे काही दवाखाने वगैरे चालू आहेत तिकडे ते उपयोगी येतील. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे, मग आम्ही आमच्या हाताने पावती लिहितो. निरूपा जा पटकन कपाटातनं 1000 रुपये घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा मी आणू का? तेव्हा लगेच आता निरूपा ओरडतच म्हणू लागते, फुलवाली काय का तुझं मध्ये मध्ये, मला सांगितले ना पैसे आणायला, मग मी आणते. खरं तर हा मान मोठ्या सुनेचा असतो आणि तो मान आज देविकालाच मिळणार, असे म्हणून निरूपा लगेच पैसे आणण्यासाठी रूममध्ये जाते. मीरा मात्र गप्प उभी असते. त्याच वेळेस आता सगळे इकडे भजनात दंग असतात. सत्या मात्र खूपच आनंदून गेलेलं असतं. तेवढ्यात निरूपा पटकन 1000 रुपये घेऊन येते. आता लगेच सुधाकर भाऊ तिकडे सोफ्यावरती जाऊन बसतात. आता सुधाकर भाऊही भजनात दंग झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, देविका अगं हे घे पावती पुस्तक आणि तुझ्या हाताने ले, तू मोठी सून आहे की नाही या घरची, मग हा मान तुझाच आहे. तेव्हा लगेच देविका आता स्वतःच्या नावाची पावती लिहिते आणि आता लगेच आईंना म्हणू लागते, आई किती पावती फाडायची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, 1000 नको बाई, 500चीच फाड. त्यावर देविका म्हणू लागते, आई अहो एवढे 500 कशाला, 200चीच फाडू, असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो 200चीच फाड, त्यांना कशाला एवढे पैसे लागतायत, असे म्हणून आता निरूपाने 200 रुपये लगेच देविकाच्या हातात दिलेले असतात. देविका आता लगेच ते 200 रुपये आणि ते पावती पुस्तक त्या वारकऱ्याच्या हातात देते. त्याच वेळेस आता इकडे सर्वजण सोफ्यावरती बसून आता विठुरायाची मूर्तीकडे बघत असतात. सत्याने आता पुन्हा विठुरायाची मूर्ती डोक्यावरती घेतलेली असते, तो नाचत असतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच इथे सत्याकडे बघून खूपच खुश झालेली असते, कारण सत्या खरंच खूप मस्त असा दंग झालेला असतो. सत्या आता पुन्हा टाळ वाजू लागतो. विठुरायाची मूर्ती इथे देवाऱ्यातच ठेवलेली असते. मीरा आता त्या मूर्तीजवळ येते. आता मूर्तीसमोर मीरा हात जोडते आणि म्हणू लागते, विठुराया, आज खरंच आमचं घर भरून पावलंय रे. तू आमच्या घरात आला, आमचं घर असं मंगलमय झालंय. खरंच खूप आनंद झाला विठुराया. खरंच तू आमच्या घरी येऊन आम्हाला आशीर्वाद दिले, हे खरंच खूप चांगलं झालं विठुराया. पण आमच्या घरात आमचे बाबा आमच्यावरती रागवलेत रे. खरंच मी बाबांना अगदी बापासारखंच मानते, ते माझे बापच आहेत. कारण माझे दादा तर आता काही माझ्या मदतीला येऊ शकत नाही, म्हणून मला बाबांना जपायचं आहे रे. पण विठुराया, त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय. तू असा काहीतरी चमत्कार त्यांचा झालेला गैरसमज मिटवायला पाहिजे. खरंच ते आमच्यावरती रागवले, मी असं नाही बघू शकत रे विठुराया. तुला काहीतरी चमत्कार करावाच लागेल आणि त्यांचा हा गैरसमज दूर करावाच लागेल. तेवढ्यात लगेच पाठीमागनं एक छोटासा मुलगा येतो. आता लगेच तो मुलगा मीराला असं खांद्यावरती हात ठेवून खुणावतो. आता मीरा पटकन त्याच्याकडे बघते आणि उठून उभी राहते. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, ताई, हे घ्या तुमची पावती. असे म्हणून आता लगेच देविकाने जी पावती लिहिली असते ती पावती आता तो मुलगा मीराच्या हातात देतो. मीरा मात्र त्या मुलाकडे एकटक बघत असते, कारण तो खरंच खूप छान निरागस असा दिसत असतो. कारण त्याच्या डोक्याला एकदम असा विठुरायासारखा टिळा लावलेला असतो. तो कमरेवर हात ठेवून मीराकडे बघत असतो, जणू काही मीराला साक्षात विठुरायाचं दर्शन घडलंय असं वाटत असतं. त्याच वेळेस आता तो मुलगा लगेच तिकडे दिंडीत वारकऱ्यांजवळ निघून जातो. मीरा मात्र त्याच्याकडे एकटक बघत असते. आता सत्याने पुन्हा विठुरायाची मूर्ती डोक्यावर घेतलेली असते. सगळेजण आता भजनात दंग झालेले असतात. सुधाकर भाऊही आता त्या विठुरायाच्या मूर्तीकडे डोळे भरून बघत असतात. सगळे वारकरी आता दिंडी घेऊन बाहेर निघालेले असतात. सत्याही त्यांच्याबरोबर आता बाहेर जातो. त्याच वेळेस आता लगेच मीरा ती पावती बघते, तर लगेच तिला आठवतं की मी जी चिठ्ठी बघितली, म्हणजे बाबांना जी चिठ्ठी कोणीतरी बदलली ती चिठ्ठी आणि हे अक्षर सेम वाटतंय ना. आता मीरा पटकन ती चिठ्ठी घेऊन आपल्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता मीराच्या मात्र सगळं काही लक्षात आलेलं असतं. मीरा रूममध्ये येताच ती चिठ्ठी उघडते, त्या पावतीवरचं अक्षर बघते. आता सगळं काही तिच्या समोर आलेलं असतं, कारण त्या चिठ्ठीतलं जे अक्षर असतं तेच देविकाचं सेम अक्षर. तेव्हा मीरा म्हणू लागते, याचा अर्थ ही चिठ्ठी देविकाने बदलली. नाही नाही नाही, हे सगळं करून देविकाने खूप मोठी चूक केली. मला तिला जाब विचारावाच लागेल, हे सगळं सत्य बाबांसमोर आणावंच लागेल, असे आता मीराने ठरवलेले असते. त्याच वेळेस आता मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही. तर इकडे आता सुधाकर भाऊ, निरूपा आणि देविका तिघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा, अगं आजचा दिवस खरंच खूप खास होता ना. मला वाटलं नव्हतं की आज मी विठुरायाच्या दर्शनाला जाऊ शकेल. खरंच माझ्या दरवर्षीच्या या वारीमध्ये खंड पडेल असं मला वाटत होतं, पण नाही गं, आज खरंच साक्षात मला विठू माऊलीचं दर्शन झालंय, ते पण घरात बसून. खरंच निरूपा, मला ना हे पटतच नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो सांगितलं ना ते वारकऱ्यांनी, अहो देवालाही भक्ताची आस असते. भक्ताला जर जाता आलं नाही तर देवच धावून येत असतो आणि तसाच देव धावून आलाय तुमच्या दर्शनासाठी. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, आपण हे सगळं आपल्या सत्यजित. तेव्हा लगेच आता सत्या दरवाज्यातनं डोकावून हे सगळं ऐकत असतो. त्याच वेळेस आता निरूपा लगेच म्हणू लागते, झालं तुमचं पुन्हा सुरू झालं का? अहो तो पनोती, त्याच्यामुळेच तर तुम्हाला खरं बाहेर जाता येत नव्हतं ना. आज बघा तो तुम्हाला घेऊन जाणार होता. बरं झालं विठू माऊलीचं दर्शन तुम्हाला घरीच झालं, नाहीतर त्या पनोतीबरोबर जावं लागलं असतं. आणि तो पनोती कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, त्याचं मन कसं आहे तुम्हाला चांगलंच कळलं आहे ना. आता मात्र इकडे सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय बाई आहे, नेहमी सगळीकडे ना असे किडे पसरवत असते, का अशी वागते मला ना तेच कळत नाही. असा विचार आता सत्या करत असतानाच त्याला वाटतं की जाऊ दे, या निरूपाचं डोक्यात घेण्यापेक्षा ना बापाला आज जो आनंद झालाय ना तो खरंच खूप भारी होता. बापाच्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघायला सत्यजितला कधीही आवडेल असे मनाशीच म्हणत सत्या आता मात्र बापाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा, आपण पावती फाडली ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो पावती फाडली ना. आता मात्र देविका लगेच आईंकडे म्हणजे निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं किती पावती फाडली? मी 1000 रुपये सांगितले होते, 1000 रुपये फाडली ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अहो 1001 रुपया फाडली, तुम्ही कशाला काळजी करताय, हे बघा तुम्ही आता आराम करा. तेवढ्यात सत्या लगेच आता आतमध्ये निघून जातो. सुधाकर भाऊ मात्र सत्यजितकडे बघत असतात, तो काही न बोलता आता आतमध्ये निघून जातो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही आज खूप थकलात की नाही, डॉक्टरांनी तुम्हाला आरामही करायचं सांगितलंय ना, मग चला बरं तुम्ही रूममध्ये चला आणि जरा आराम करा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मला इकडे भारी वाटतंय, खरंच असं मंगलमय घर झाल्यासारखं वाटतंय ना, भरून पावल्यासारखं वाटतंय गं. त्यामुळे निरूपा मला नाही आराम करायचा, मी इकडेच व्यवस्थित आहे, मला थांबू दे इकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं काय करताय? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं ती पावती दे की मला दाखव बरं, मला ना ती पावती अशी कपाळाला लावायची आणि विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे पुन्हा एकदा, दे बरं ती पावती. तेव्हा मात्र आता निरूपाला काय बोलावं काही सुचत नाही, कारण यांनी जर पावती बघितली तर पावती तर फाडली 200 रुपयाची, हे तर खूप बडबड करतील, काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हे बघा ती पावती वगैरे तुम्ही नंतर बघा, आधी तुम्ही आतमध्ये चला आणि आराम करा बरं. आता लगेच सुधाकर भाऊ नाही म्हणत असतानाही निरूपा त्यांना आतमध्ये घेऊन जाते. देविका तिथेच आता उभी असते आणि हसत असते. त्याच वेळेस आता मीरा पटकन रूममधनं ती चिठ्ठी आणि पावती घेऊन आलेली असते. आता सुधाकर भाऊ आणि निरूपा आतमध्ये जाताना ती बघते आणि थबकते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही नको, बाबांना आधी ही चिठ्ठी दाखवायला नको, कारण बाबा खरंच खूप दुखले आणि त्यांना आता आरामाची गरज आहे. त्यामुळे आता ना मी देविकाचाच काटा काढते. असे म्हणून आता मीरा धावतच देविकाजवळ येते आणि पटकन देवीचा हात पकडतच म्हणू लागते, "ए देविका, अगं काय समजते तू स्वतःला? हे बघ, ही चिठ्ठी तू बदलली ना? का असं केलंय तू? का खोटं वागली तू आमच्याशी?" तेव्हा देविका म्हणू लागते, "ए मीरा, अगं काय चालू आहे तुझं? कसली चिठ्ठी, काय बोलतेस तू?" तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघ देविका, नाटकं बंद कर. हे बघ, तू पावती लिहिली ना मगाशी, मग त्या दिवशी बाबांना जी चिठ्ठी दिली होती ना, ती चिठ्ठी पण तूच बदलली. कारण हे बघ, तुझ्या डोळ्यांनी या पावतीवरचं अक्षर आणि या चिठ्ठीवरचं अक्षर एकच आहे. कुठे काना मात्रा काही चुकीचा नाही आहे, सगळं सेम टू सेम आहे. मग याचा अर्थ हाच होतोय देविका की तूच मी लिहिलेली चिठ्ठी बदलली. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, "ए मीरा, तू स्वतःला काय समजतेस गं? काय गं डिटेक्टिव्ह आहे तू? हे बघ, मी काही केलं नाही, मी अजूनही सांगते, उगाच माझ्यावरती संशय आरोप घेऊ नको." तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका, बंद कर तुझी ही नाटकं, सगळं काही माहिती तू कशी मला, त्यामुळे आता खरं खरं सांगा, नाहीतर बघ मी तुला सोडणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? खरं खरं सांग, म्हणजे तू माझ्यावर डाऊट घेऊन कसले आरोप लावणार आणि मी ते ऐकून घेणार, असं होणार नाही हा. हे बघ, मला माहीत नाही ही चिठ्ठी कोणी लिहिलेली. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, देविका, तुला माझ्या प्रश्नांचं उत्तर द्यावंच लागेल हा. तसं मी तुला सोडणार नाही. असे म्हणत आता मीराने घट्ट असा देविकाचा हात पकडलेला असतो. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊंना रूममध्ये सोडून आता निरूपा बाहेर आलेली असते. आता मात्र मीराचं आणि देविकाचं हे बोलणं ऐकून आता निरूपा मात्र खूप भडकते, कारण मीरा आता इथे देविकाला दम देत असते ना. तेवढ्यात लगेच निरूपा येते आणि लागते, फुलवाली, तुझी हिंमत कशी झाली गं माझ्या सुनेला प्रश्न विचारते तू? अगं तुझी लायकी तरी आहे का? अगं ती या घरची मोठी सून आहे, तिला अजिबात त्रास होईल असं काही करायचं नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई ओ, मी तिला त्रास देतच नाही, खरं तर ती देते आम्हाला त्रास. त्यावर लगेच देविका आता नाटक सुरू करते आणि म्हणू लागते, आई अहो बघा ना, या मीराला काहीतरी सांगा, ती माझ्यावरती कसले आरोप लावते. आता तर काय तर म्हणते की बाबांना जी चिठ्ठी लिहिली होती ती चिठ्ठी मी बदलली, मी असं का करू आई, सांगा बघू तिला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, फुलवाली, तुझी हिंमत कशी होती ग माझ्या सुनेवरती बोट उचलण्याची? हे बघ, असं काही म्हणायचं नाही, सांगून ठेवते तुला आत्ताच. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी खोटं नाही बोलते आणि खोटं बोलून काय उपयोग माझा? हे बघा, मी तुम्हाला दाखवते, ही पावती मगाशी देविकाने लिहिली आणि त्या दिवशी ही चिठ्ठी देविकानेच बदलली. बघा, सेम अक्षर आहे, यात कुठेही काही बदल नाही आहे, काना मात्रा उकार सगळं काही सारखंच आहे. याचा अर्थ म्हणजे देविकानेच बाबांना चिठ्ठी बदलून दिली होती आणि म्हणूनच बाबांचा गैरसमज झाला आहे आणि एवढं सगळं होऊन बसलंय. तेव्हा लगेच आता एक क्षण निरूपा ही आता देविकाकडे बघू लागते.
देविका आता भामट्याने मान खाली घालून उभी असते. आता मात्र हे निरूपालाही समजले असतं की हे सगळं काम देविकाचंच असतं. त्यामुळे लगेच निरूपाही पलटी मारते आणि लागते, फुलवाली, अगं का काय सिद्ध करायचंय तुला? हेच ना की देविका चुकीची आहे आणि म्हणून तुला हे सगळं करायचं चालू आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई? तेव्हा निरूपा म्हणू लागते, चांगलं लक्षात आलं माझ्या, तूच रूममध्ये जाऊन चिठ्ठीचं असं अक्षर काढलंय, जणू काही देविकाने चिठ्ठी लिहिली, कारण सगळ्यांसमोर देविकाचं भांडं फुटावं, ती चुकीची असं सगळ्यांना समजावं आणि तुला तुला सगळ्यांनी डोक्यावर मिरवावं असं वाटतं ना? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई, अहो हे सगळं मी कशासाठी करू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कारण तू त्या रव्या आणि रियाचं लग्न लावलंय ना, मग तुला मोठेपणाचा मान मिरवायचा असेल, ह्या घरची कशी तू मोठी सून आहे, सगळं काही करू शकते, रव्या रियाचं लग्न लावलंय, त्यांच्यासमोर थोडीशी आपलाही मानपान झाला पाहिजे असं वाटत असेल ना, म्हणून करते ना. आणि इकडे इकडे हे तुझ्याशी बोलत नाही, तुझ्याशी बोलणं बंद केलंय, रागवलंय ना, आणि म्हणूनच यांच्या नजरेत तू हिला महान व्हायचंय आणि देविकाला पाडायचंय असंच ठरवलंय ना तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, असं काही नाही आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, फुलवाली गप्प बसायचा, आता मी तुझा एक शब्दही ऐकून घेणार नाही. मीराला मात्र काय करावं काही सुचत नाही. ती आता इकडे रूममध्ये येते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रूममध्ये सत्या येताच आता धूमकेतू म्हणू लागते, हे बघा, त्या दिवशी बाबांना जी चिठ्ठी ठेवली होती ना, ती चिठ्ठी कोणी बदलली हे मला लक्षात आलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू काय म्हणायचंय तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, हे पावतीवरचं अक्षर आणि हे चिठ्ठीतलं अक्षर सेम टू सेम आहे, याचा अर्थ ही चिठ्ठी देविकाने बदलली होती, आता आपल्याला तिला धडा शिकवावाच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण काय करायचंय धूमकेतू? त्याच वेळेस आता इथे दरवाजाची बेल वाजते. आता मात्र दरवाजात 4-5 गुंडासारखीच माणसं आलेली असतात, धडधाकट मोठाली, जणू काही गुंडच असतात. मीरा आता दरवाजे उघडते. आता मात्र मीरा एवढी माणसं बघून घाबरते. तेव्हा लगेच ती माणसं म्हणू लागतात, पंकज गायकवाड इथेच राहतो ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो इकडेच राहतात, पण ते घरी नाही आहे. तेव्हा लगेच ते माणसं म्हणू लागतात, हे बघा, त्यांनी आमच्याकडनं खूप उसने पैसे घेतले ना, आता मुदत संपली, त्या पंकजला लवकरात लवकर आमचे पैसे द्यायला सांगा, नाहीतर आम्ही त्याला सोडणार नाही, त्याची वाट लावणार हा. आता मात्र असे म्हणत ती माणसं तिकडनं निघालेली असतात. त्यातला एक माणूस म्हणू लागतो, हे सगळं त्या पंकजला सांगा, त्याच्या कानावरती घाला, आम्ही पुन्हा येणार आहोत बरं का. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. आता मीराही तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस मीराच्या डोक्यात एक प्लॅन येतो, ही देविका आपली चिठ्ठी बदलू शकते ना, हे सगळं त्या पंकजच्या नोकरीच्या जोरावरती खूप काही काही बोलत असते, नोकरीच्या जोरावरती शॉपिंग करते ही, आणि इकडे हा पंकज लोकांकडे एवढं कर्ज का घेतोय? आता मात्र या पंकजचं भांडं फोडायलाच पाहिजे.
तसा हा देविकाला धडा शिकवला जाणार नाही असे आता मीराने ठरवलेलं असतं. आता मात्र मीरा आणि सत्या या फुसक्याचं सत्य सगळ्यांसमोर आणून कसं निरूपा आणि देविकाला तोंडावरती पाडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.